नमस्कार, अ, मी विकास भोसले बोलतोय. प्रथमतः इथं जमलेल्या सर्व बी व्ही जीच्या स्ट्रॉंग पिलर, म्हणजे जे आता ऑपरेशन डिपार्टमेंट आहे आपलं, की त्याच्या जीवावरती गायकवाड साहेब अपेक्षा ठेवून आहेत की आपली बी व्ही जी आता एक लाखाची झालेली आहे आणि त्यांना दहा लाखापर्यंत न्यायची आहे. तर त्या बी व्ही जी दहा लाखापर्यंत जाण्यासाठी आज जे तुम्हाला इथं बोलवलं आहे, ते आज जे सगळं ऑप्टिकचं ऑनबोर्डिंग, बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, ह्याचं कारण काय आहे की आपल्याला ॲटोमध्ये सगळी बी व्ही जी आणायची आहे आणि ती ॲटोमध्ये आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर प्रत्येकाने इथं मनापासून काम केलं पाहिजे. प्रत्येकाने ह्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह जाऊन काम केलं तरच ह्या गोष्टी आपण इथं करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की प्रत्येक एम्प्लॉय आता आपण बऱ्यापैकी शिकलेले लोकं घेतो. जे अडाणी लोकं आहेत त्यांना आपण हेल्परमध्ये घेतो. दहावी नापास असतील, आठवी नापास असतील. पण आता ग्रॅज्युएशनमध्ये आपण काय केलं, ग्रॅज्युएशनची जी लोकं आहेत ह्यांना आपण वरच्या स्टेपमध्ये घेतो. का तर आधीची जी बी व्ही जी होती आणि आत्ताची जी बी व्ही जी आहे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि हे सगळ्यांना तुम्हाला पण कळतंय की आधी काय करत होतो, तुम्ही आत्ता काय करताय, ह्याच्यामध्ये किती फरक पडला, हा तुमच्यासमोर विषय आहे. हे मी सांगायची गरज नाही, पण ह्याच्या पुढं आपल्याला जायचं आहे आणि हे जर जायचं असेल तर सर्वांनी ह्या सगळ्या गोष्टीला मदत केली पाहिजे. आपल्या घरच्यांना, आपच्या नाते आपल्या नातेवाईकांना समोर आणून हे सगळं करून घेतलं पाहिजे, तर आपण अटकेपार जाऊ, नाहीतर आपण इथंच थांबू. एवढंच बोलतो, कारण प्रत्येकाला दोनच मिनटं दिली आहेत, त्यामुळे जास्त काही बोलायची संधी नाही आहे मला. त्यामुळे धन्यवाद, thank you.